आमदाराच्या दुर्लक्षितपणामुळे शेतकरी दुष्काळी मदतीपासून वंचित, देवानंद पवार यांची टीका. या वर्षीच्या खरीप हंगामात सुरुवातीला ओला दुष्काळ, नंतरचा कोरडा दुष्काळ व अलीकडील अवकाळी पाऊस यामुळे Karanja तालुक्यातील शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. जिल्ह्यात सर्वदूर कापूस, सोयाबीनसह सर्वच पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अशाही परिस्थितीत Karanja येथील आमदार राजेंद्र पाटणी कुंभकर्णी झोपीत राहिल्याने शेतकऱ्यांवर मात्र उपाशी राहण्याची वेळ आली आहे. Karanja तालुक्यातील अंतिम पैसेवारी 47 पैसे आली आहे, पण शासनाने दुष्काळ घोषित न केल्याने शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळणार नाही. याला Karanja चे आमदार राजेंद्र पाटणी हेच जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेसचे संघटन प्रशासन सरचिटणीस देवानंद पवार यांनी केला आहे. ते Karanja येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. या वर्षीच्या खरीप हंगामात शेती पिकाची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. त्यातही अवकाळी पावसाने उरल्या सुरल्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. असे असताना आमदार पाटणी यांनी प्रशासनावर दबाव टाकून वस्तुनिष्ठ सर्वेक्षण करून घेणे गरजेचे होते. मात्र त्यांना शेतकऱ्यांशी काही देणे घेणे नसल्याने या भागातील सर्वेक्षण जाणीवपूर्वक उशिरा सुरू करून सर्वेक्षणाचा अहवाल प्रशासनाने निरंक पाठविला आहे. त्यामुळे अवकाळी नुकसानाच्या मदतीपासूनही शेतकरी वंचित झाले आहे. आमदाराचे दुर्लक्षित धोरण आज शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. शेतकऱ्यांचा पोट हाच धर्म असून दुसऱ्याचे पोट भरण्यासाठी तो शेतीमध्ये काबाड कष्ट करतो. आज मात्र धर्माच्या नावाखालील त्यांच्याच पोटावर लात मारल्या जात आहे. ही शोकांतिका आहे. Karanja तालुक्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड केली जाते, मात्र एकही मोठा प्रक्रिया उद्योग उभारण्यात आलेला नाही. त्यामुळे सोयाबीन कवडीमोल भावाने विकण्याची वेळ आली आहे. MIDC आहे पण उद्योग नाही. Karanja भागातून समृद्धी महामार्ग गेला, मात्र त्याचाही उपयोग करून घेतला जात नाही. दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना उत्पन्नच होणार नसल्याने ते पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाही. त्यामुळे सरकारने पीक कर्ज माफ करून शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करावी, तसेच शेतकऱ्यांना भरीव सवलती लागू कराव्यात. याकरिता आपण शासन दरबारी प्रयत्न करणार असून वेळ प्रसंगी रस्त्यावरची व कायदेशीर लढाई लढू, असा इशाराही देवानंद पवार यांनी दिला आहे. या पत्रकार परिषदेला प्रदेश सचिव दिलीप भोजराज, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राज चौधरी, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अमीर पठाण, संदेश जिंतूरकर, ॲडव्होकेट वैभव लाहोटी, वैभव ढगे, अरुण चव्हाण, अफसर नूर मोहम्मद, विठ्ठल अवताडे उपस्थित होते.